शिरूर आंबेगाव विधानसभा कार्यक्षेत्रात 12 ऑक्टोबर रोजी शिवन्या शैलाश बोंबे, वय 5 वर्ष 6 महिने, 22 ऑक्टोबर रोजी भागुबाई रंगनाथ जाधव, वय 82 आणि त्यानंतर रोहन विलास बोंबे, वय 13 या तिघांचा बिबट्याच्या हल्ल्यात बळी गेला. त्यानंतर मोठे आंदोलन उभे राहिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कुटुंबाला भेट देऊन मदत जाहीर केली होती. 1 जानेवारी 2026 रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत शिवसेनेचे नेते बाजीराव चव्हाण आणि जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्याकडून पीडित कुटुंबांना मदत सोपवण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पीडित कुटुंबाशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला आहे. घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी असल्याचे शिंदे यांनी कुटुंबाचं सांत्वन करताना म्हटलं आहे.
हा, आपण तिकडे गेलो तेव्हा त्यांना सांगितलं होतं ना?
हो हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत आता इथं. ती जी तुम्ही जे बोललात आणि त्याच घरामध्ये उभा राहिलेलो आहोत आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहेत. तर आमदार साहेब बोलतायत, आमदार साहेब बोला.
साहेब, शरद सोनवणे बोलतोय साहेब. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
साहेब, विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो होतात त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून. आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत. एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान. आपण स्वतः इथं आला होता, तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं, इथं तुम्ही बसला होता मांडी घालून या अंगणामध्ये. फार संवेदनशील साहेब, ते तुमचे आभार मानतात की दिलेला शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जनतेचा अतिशय सहृदय घेऊन मदत पाठवलेली आहे. त्या मदतीबद्दल ते आपले सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहेत आणि ते मदत उपस्थित आहेत ते जाधव.
तुमच्या समोरच हे सगळं घटना घडली, त्यामुळे आम्ही फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय, आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनवणे आमदार आपले या ठिकाणी सगळं जे काही बिबट्याचं भय सुरू आहे, भीती, भयमुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करतोय.
याबद्दल आभारी आहे साहेब.
आम्ही
बोंबेंचा दुसरा आहे.
हा, धन्यवाद.
दुसरा आहे.
शिवण्य साहेब, शिवण्याचे वडील आहेत हे शैलेश भुंबे आपले, त्या मुलीचे वडील आहेत.
हो.
नमस्कार सर.
यांची पण मुलगी, छोटी मुलगी होती ना ती?
हा, मुलगी होती, बरोबर.
हो, 7 वर्षाची.
आई, त्याची आई त्या दिवशी भेटली होती.
हा, बरोबर बरोबर.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
तर तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी कायम आहोत. ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
साहेब.
तुम्हाला नेहमी तुमच्या पाठी कधी कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधी सांगा.
भागुबाई जाधव.
आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे, आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
साहेब, धन्यवाद याबद्दल. फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं ना, तर ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा, एवढी एक विनंती आहे आता.
ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ. आपण त्याच्याबद्दल कारवाई, गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया करू. हा? ठीक आहे.
Okay sir.
ते जाधव त्यांना.